नमस्कार, S B kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. उन्हाळा आहे आणि या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये कुल्फी तर झालीच पाहिजे. तर आज आपण मस्त मलाईदार दाणेदार टेक्स्चरची भन्नाट अशा चवीची Malaidar kulfi घरच्या घरी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही कुल्फी आज आपण घरात उपलब्ध साहित्यामध्येच बनवणार आहोत. खव्याचा थोडासा वापर केलेला आहे. तर या म्हणजेच खव्याच्या ऐवजी घरामध्ये आपल्याला काय वापरता येईल हे सुद्धा मी पुढे सांगितलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया ही मलाईदार दाणेदार टेक्स्चरची भन्नाट अशा चवीची ही Malaidar kulfi बनवायला.
तर कुल्फी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लागणार आहे दूध. तर दीड लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तर हे मलाईदार दूध आहे आणि हे दूध आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला हाय फ्लेमवरती उकळी काढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला गॅस कमी करून या दुधाला आटवून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरती चमचा चालवत चालवत आपल्याला आपण दुधाला आटवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजेच कोणतंही स्टीलचं भांडं घेतलं की ते जाड बुडाचं बघून घ्यायचं आणि स्टीलचं भा-, भांडं घ्यायचं, कारण आपल्याला कडेला लागलेलं जे साय असते ती आपल्याला काढून घ्यायची असते आणि खरडून काढावी लागते, त्यामुळे स्टीलचं भांडं बघून घ्यायचं. आणि हे चमच्याचं सुद्धा मी साय काढून घेतलेली आहे, मलाई काढून घेतलेली आहे. तर आता खवा आपल्याला घ्यायचा आहे. तर हा घरी खवा मी तयार केला आहे, कसा केला ते तुम्हाला मी सांगतेच. तर आणि मी दुकानातून सुद्धा खवा आणलेला आहे. तर दुकानातला खवा मी इथे एकशे वीस ग्राम आणलेला आहे. तर हा खवा आपल्याला लागेल तेवढाच टाकणार आहोत आपण. आधी ह्या खव्याचा आपण वापर करणार आहोत. तर या दुधामध्ये आपण पहिल्यांदा ही पिठी साखर घालणार आहोत. पिठी साखर घातल्यामुळे दुधाची कन्सिस्टन्सी पातळ होत नाही, साखर घातल्यामुळे थोडंसं दूध पातळ होऊ शकतं, त्यामुळे पिठी साखर करून घालायची. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण करू शकता. मी इथे तीन चमचे गच्च भरून पिठी साखर वापरत आहे. आणि आता इथे आपण हा खवा घालायचा आहे. तर हा खवा मी कसा केला, तर दुधाची साय साठवली होती, गाईच्या दुधाची साय साठवली आणि माझ्याकडे एकदा दूध खराब झालं होतं, तर ते दूध मी आटवून घेतलं आणि त्याचं कलाकंद केलं. फक्त त्यामध्येच मी साखर घातली नव्हती. तर हे असं साठवून ठेवत असते मी आणि दही लावलं की दह्यामध्ये टाकून याचं मी लोणी करून तूपसुद्धा करते. तर मी हे साठवून ठेवलेलं, तर हाच खवा बनवून मी वापरलेला आहे. तर तुम्ही असंसुद्धा करू शकता जर तुमच्याकडे खवा नसेल तर, आणि जर तुमच्याकडे साय साठवलेली नसेल तर तुम्ही खवा आणून तुम्ही ही कुल कुल्फी बनवू शकता. तर हा खवासुद्धा आपण टाकणार आहोत दुकानातला. दुकानातला खवा मी अंदाजे पन्नास ग्रॅम टाकत आहे, बाकीचा खवा मी तसाच शिल्लक ठेवलेला आहे. साधारणतः दीड ते दोन चमचे खवा मी इथे वापरलेला आहे दुकानातला. तर हा खवा चांगला दुधामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजेच हा खवा चांगला मोडून घ्यायचा आहे दुधामध्ये आपल्याला.
कढईला आपण जे काही साय लागलेली असते ते काढून घेणार आहोत वरचीवर आणि दूध मी एकसारखं चमचा ढवळत या दुधाला मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजेच उकळून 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 याला आटवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपण केशरच्या काड्या घातलेल्या आहेत सात ते आठ आणि पुन्हा याला ढवळून घेतले. हे काजू आणि बदाम मी वाटून घेतले होते, थोडेसे मिक्सरला ओबडधोबड वाटले, असे ओबडधोबड वाटून घेतले, कूट करून घेतला की कुल्फीमध्ये खूप छान हे चवीलासुद्धा लागतं आणि कुल्फीला छान टेक्स्चर येतं, रवाळ असं टेक्स्चर येतं, दाणेदार होते कुल्फी. म्हणून असं मी बदाम आणि काजूचा कूट करून घातलेला आहे. खूप मस्त कुल्फी बनवून तयार होते. तर याला ढवळून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आपल्याला. तर लो फ्लेमवरती दूध तिकडे गरम होते, इकडे दोन चमचे साखर या पॅनमध्ये मी इथे गरम करायला ठेवली. तर या साखरेला आपल्याला कॅरमलाइज करायची आहे. तर साखर हळूहळू आपल्याला वितळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि नंतर आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत साखर वितळल्याच्या नंतरनं, कारण एकदा का साखर वितळली की पटकन करपते, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत नंतर. तर गॅसची फ्लेम कमी केली, साखर वितळली आहे, तुम्ही बघू शकताय. थोडासा हलकासा चांगला डार्क कलर येऊ द्यायचा आहे आणि मग आपल्याला हे दुधामध्ये घालायचं आहे. तर कुल्फीच्या मिश्रणामध्ये आपण हे घालणार आहोत. तर अशा पद्धतीने हे घालायचं आहे आपल्याला. तर हे कॅरमलाइज केलेली साखर घातली की चवसुद्धा खूप भन्नाट येते कुल्फीला आणि रंगसुद्धा कमाल येतो. तर असं करून घातल्यामुळे खूप मस्त बनते कुल्फी. तर तुम्ही नक्की हे असं म्हणजेच कॅरमलाइज करून घाला साखर, खूप छान कुल्फी बनते. तुम्ही बघू शकताय काय मस्त रंग आलेला आहे. तर हे आपलं कुल्फीचं मिश्रण बनवून तयार झालं आहे. हे खाली उतरून घेऊया आणि कढईचं साईडचं जास्त म्हणजेच कढईची जी मलाई आहे ती काढून घेऊया आणि हे थंड करायला ठेवून देऊया. तर कुल्फीचं हे मिश्रण आपण थंड करायला ठेवलेलं होतं, तर थंड झालेलं आहे. आता कुल्फी मोल्डमध्ये आपल्याला भरायचं आहे. तर हा कुल्फी मोल्ड मी घेतलेला आहे. कुल्फी मोल्ड मला वा मी इथे पुसून धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण ही कुल्फीचं मिश्रण भरणार आहोत. हे छान असं भरून घ्यायचे आणि आपल्याला यामध्ये हे कुल्फीचे जे स्टिक्स आहेत त्या घालायच्या आहेत. जर तुमच्याकडे असं मोल्ड नसेल तर तुम्ही छोटे छोटे ग्लास असतात तर त्या ग्लासमध्ये ही कुल्फी सेट करण्यासाठी ठेवली तरी चालेल आणि त्यामध्ये काड्या घालायच्या कुल्फीच्या. दुकानामध्ये सुद्धा मिळतात किंवा मग तुमच्याकडे असतील किंवा गारीगारवाला आला तर त्याच्याकडनं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे असं मी इथे या कुल्फीमध्ये म्हणजेच कुल्फीच्या मिश्रणामध्ये हे सगळं व्यवस्थित असं सेट करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. तर फ्रीजमध्ये मी हे ठेवून देणार आहे आणि सकाळी याला चेक करणार आहे. तर तुम्ही बघू शकताय कुल्फी मोल्डमध्ये आपण हे मिश्रण भरून तयार झालं आहे. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवले.
आणि आता याला सकाळी बघूया. तर सकाळी तुम्ही बघू शकता इथे कुल्फी तयार झाली, पण एकच प्रॉब्लेम झाला होता, जे कुल्फी मोल्डबरोबर ज्या स्टिक मिळाल्या होत्या त्या बरोबर नव्हत्या, म्हणून मी स्टिक्स घातल्या. तर त्यामुळे कुल्फी होत नव्हती, म्हणून मी स्टिक्स घातलेल्या आहेत, काड्या घातलेल्या आहेत. तर काड्यांमुळे पटकन कुल्फी झाली.
तर इथे आपली मस्त मलाईदार, दाणेदार आणि मस्त रवाळ अशा टेक्स्चरची ही कुल्फी बनवून तयार झाली आणि चवीला तर ही कुल्फी भन्नाट अप्रतिम अशी लागते. तर ही कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये आपण ही कुल्फी कशी बनवायची ते पाहिलेलं आहे. थोडासा खव्याचा मी वापर केलेला आहे, तर खवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरातच साठवलेल्या दुधाची साय वापरून ही कुल्फी बनवू शकता. खूप मस्त बनते, खूप छान बनते, चव तर अप्रतिम अशी येते. तर ह्या कुल्फीची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.